मल्लेवाडी येथे एकशे पन्नास वर्ष रकडलेला अडीच किलोमीटरचा रस्ता सेवा पंधरावड्यामध्ये खुला आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते रस्त्याचे लोकार्पण संपन्न तब्बल एकशे पन्नास वर्षापासून वादाच्या भोवऱ्यात असलेल्या रस्त्याच्या कामासाठी शेतकऱ्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला मल्लेवाडी तालुका मिरज येथील दरगाह रोड ते वंडी लक्ष्मी रस्ता हा अडीच किलोमीटर लांबीचा पाणद रस्ता आज वीस फूट रुंदीचे करून खुला करण्यात आला आमदार सुरेश खाडे व जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते सांगली जिल्ह्यातील या सर्वात लांब म्हणजे अडीच ते तीन किलोमीटर लांबीच्या रस्त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला सन अठ अठराशे शहात्तरमध्ये गाव नकाशावर या रस्त्याची नोंद होती वहिवाटीच्या आठफुटी रस्त्यावर वर्षानुवर्षे अतिक्रमण होत गेले वाद आणि तंटे यामुळे रस्ता अरुंद होत गेला तो रुंद करण्याची मागणी वर्षानुवर्ष होत होते अखेर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रांताधिकारी उत्तम दिगे मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ तसेच शेतकऱ्यांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरामध्ये हा रस्ता खुला केला होता हा रस्ता वीस फूट करून लोकसहभाग आणि लोकवर्गणीतून रस्ता खुला करण्याचा महाराष्ट्रातून एक आदर्श निर्माण केला या कामी सध्या मकानदार संदीप माने आनंदराव पाटील अभय शिंदे रोहित पाटील उत्तम माने अमर शिंदे आदी शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला यावेळी आमदार सुरेश शहा भाऊ खाडे आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शेतकऱ्यांच्या निर्णयाचे कौतुक केले आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी याआधीच या रस्त्याला दहा लाख रुपये मंजूर केले आहेत या रस्त्याच्या खडीकरण आणि डांबरीकरणाला आणखीन निधी देण्याचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी आश्वासन दिले हा रस्ता खुला झाल्याने आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी बैलगाडीत बसून शेतकऱ्यांच्या आनंदात सहभाग घेतला कार्यक्रमाला ज्ञानेश्वर मडके नायब तहसीलदार आशिष सानब अकोश अशोक जमदाडे मंडला अधिकारी बाळकृष्ण नागरगोजे तलाटी सोनाली खोत बाळासाहेब होनमोरे सरपंच विनायक पाटील संदीप माने अर्जुन पाटील अमर शिंदे पोलीस पाटील अभय शिंदे सुभाष दरुरे भाऊबली दरुरे दर्शन दरुरे आनंदराव पाटील अपासाहेब देसाई गुंडू देसाई राजेंद्र देसाई अण्णासाहेब वगैरे आदी उपस्थित होते अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा